नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. दूध उत्पादक शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च वाढला म्हणून गुजरात सहकारी दूध संघानं अमूलच्या दूध विक्री दरात प्रति लिटर दोन रुपयांची वाढ तर मदर डेअरीनं प्रति लिटर दूध विक्री दरात दोन रुपयांची वाढ केली. पण दुसरीकडे मात्र महाराष्ट्रातील दूध उत्पादक मागच्या पाच वर्षांपासून दूध दरातून उत्पादन खर्च वसूल होत नसल्याचं सांगतायत. दूध खरेदी दर वाढवून मिळावा यासाठी आंदोलनं, निदर्शनं आणि मोर्चा काढतायत. पण राज्य सरकारनं मात्र झोपेचं सोंग घेतल्याचं चित्र आहे. त्यामुळे दूध शेतकऱ्यांना, दूध उत्पादक शेतकऱ्यांना सत्तावीस रुपये प्रति लिटरचा दर मिळतोय आणि त्यातून शेतकऱ्यांचा साधा उत्पादन खर्चही वसूल होत नाही अशी परिस्थिती आहे. महाराष्ट्र शेजारच्या गुजरात, कर्नाटक, केरळ, पंजाब, आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार या राज्यांमध्ये दुधाला प्रति लिटर चौतीस रुपयांहून अधिकचा दर मिळतोय. पण महाराष्ट्रात मात्र काही खाजगी दूध संघांनी आणि सरकारनं मेहनत नासवलेली आहे. राज्यात तब्बल शहात्तर टक्के दूध संकलन खाजगी कंपन्यांकडे केलं जातं, तर जेमतेम चोवीस टक्केच दूध सहकारी आणि सरकारी दूध संघांकडे आहे. त्यामुळं खाजगी दूध संघांचा मनमानी कारभार राजरोसपणे सुरूच आहे. वाटेल तेव्हा आंतरराष्ट्रीय बाजारातील भुकटी दराचं कारण पुढे करून दूध दरात कपात केली जाते आहे. पण यावर राज्याचे पशुसंवर्धन आणि दुग्धविकास मंत्री radhakrishna vikhe patil यांनी मात्र मौन धरलेलं आहे. खाजगी दूध संघावर राज्य सरकारला बंधनं घालता येत नाहीत असा विखे यांचा युक्तिवाद आहे, पण तोही अर्धवट आहे. राज्य सरकारला खाजगी दूध संघावर बंधनं घालता येत नसली तरी या खाजगी दूध संघांचं नियमन करता येतं याचा विखेंना सोयीस्कर विसर पडल्याचं दिसतंय. मागील वर्षी राज्यात दूध दराचा प्रश्न उतू गेला. मंत्री विखे यांच्या जिल्ह्यातच दूध उत्पादकांनी आंदोलनं केली, मोर्चे काढले. त्यानंतर विखे यांनी दूध दरासंबंधी एक समिती गठीत करण्याचं आश्वासन दिलं. त्याचवेळी मंत्री विखे यांनी राज्यातील दूध खरेदीसाठी प्रति लिटर चौतीस रुपये दर देण्याचं आश्वासन दिलं. पण पुढच्या काही महिन्यात खाजगी दूध संघांनी हम करे सो कायदा करत खरेदी दरात मनमानी करायला सुरुवात केली. त्यामुळं पुन्हा एकदा दूध प्रश्नाचा भडका उडाला. त्यावेळी राज्य सरकारनं प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याची घोषणा केली, पण त्यात अटी शर्तीची पाचर मारली. त्यामुळे दूध उत्पादकांना अनुदानापासून वंचित राहावं लागलं. उन्हाळ्यात दुधाचं उत्पादन कमी होतं आणि मागणी वाढते, त्यामुळे दर वाढतील अशी दूध उत्पादक शेतकऱ्यांना अपेक्षा होती. पण काही खाजगी दूध संघांनी त्यात मिठाचा खडा टाकला. खरेदी दर कमी करून एक ते दोन रुपयांनी कमी केले. त्यामुळं दूध उत्पादकांच्या मेहनतीत पाणी फिरलं गेलं. काही खाजगी दूध संघ तर एक जुलैपासून येत्या एक जुलैपासून दूध खरेदी दर पंचवीस रुपये करण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. पण या सगळ्या प्रकाराकडे राज्याचे पशुसंवर्धन आणि दुग्धविकास मंत्री radhakrishna vikhe patil यांनी कानात डोळा केल्याचं चित्र आहे. त्यामुळे पुन्हा एकदा राज्यातील दूध उत्पादकांनी दूध दरासाठी रस्त्यावर उतरण्याची तयारी केली आहे. तर विरोधकांनी गुरुवारपासून सुरू होणाऱ्या पावसाळी अधिवेशनात दूध उत्पादकांचे प्रश्न लावून धरण्यासाठी कंबर कसलेली दिसते आहे. दूध दरासाठी रस्त्यावर उतरण्याचा इशाराही काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिलाय. तर शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनीही दूध उत्पादकांची बैठक घेण्याचं जाहीर केलंय. तसंच दूध प्रश्नासाठी मुख्यमंत्र्यांच्या भेटीचा आग्रह सुद्धा पवारांनी धरलेला आहे. तर पशुसंवर्धन आणि दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना दूध प्रश्न सोडवता येत नसेल तर त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी किसान सभेचे नेते आणि दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीचे डॉक्टर अजित नवले यांनी केली आहे. ते काय म्हणतायत ते पाहूयात.
दुग्धविकास मंत्र्यांना आपला शब्द पाळता येत नसेल, त्यांची ती क्षमता नसेल तर त्यांनी ह्या पदावर राहू नये, दुसऱ्या एखाद्या कार्यक्षम माणसाला हा कारभार द्यावा आणि हे पद मोकळं करावं, अशा प्रकारची मागणी करण्याची वेळ आज महाराष्ट्रातल्या दूध उत्पादकांवर आलेली आहे. राधाकृष्ण विखे पाटील आणि राज्याचे मुख्यमंत्री दोघांनाही मला विनंती करायची आहे की हा मुद्दा सिरियसली घ्या. तो जर घेतला नाही तर महाराष्ट्रभर पुन्हा एकदा दूध उत्पादक रस्त्यावर उतरतायत, ते अधिक ताकदीने उतरतील आणि राज्य सरकारला या सगळ्याचा परिणाम भोगावा लागेल.
दुसरीकडे विविध भागात दूध उत्पादकांनी आंदोलन सुरू केली आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील हरेगाव फाटा येथे रस्त्यावर उतरून दूध उत्पादकांनी जोरदार आंदोलन केलं. तसंच आपल्या मागण्या सरकारनं लवकर पूर्ण कराव्यात, अन्यथा विधानसभेला धडा शिकवू असा इशारा शेतकरी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट काळे यांनी दिलाय. तर नेवासा तालुक्यातील प्रवरा संगम येथे छत्रपती संभाजीनगर अहमदनगर महामार्गावर देखील दूध दराचा प्रश्न तापलेला आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांनी दूध रस्त्यावर उतरून आंदोलन केलं. सोलापूर जिल्ह्यातील कुर्डुवाडीतही दुधाच्या दरावरून आंदोलन झालं. पुणे लातूर मार्गावरही दूध रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यात आलं. तर दुधाचे पडलेले दर सुधारून दुधाचे दर वाढवावेत आणि रखडलेलं अनुदान देखील उत्पादकांना दूध उत्पादकांना द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. या मागणीचं निवेदन प्रशासनाला देण्यात आलेलं आहे. यावेळी पुणे लातूर मार्ग दोन तासांसाठी ठप्प होता. तर अकोले तालुक्यातील गणोरे येथील दूध उत्पादकांनी राज्य सरकारला आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. मंत्री विखे यांनी दूध खरेदीचा दर पस्तीस रुपये प्रति लिटर दिला नाही तर एक जुलैपासून आमरण उपोषण सुरू करण्यात येईल असा इशारा या गावकऱ्यांनी दिला आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा राज्यात दूध दरावरून भडका उडण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. पशुसंवर्धन मंत्री विखे पाटील यातून काही मार्ग काढणार की नेहमीप्रमाणे हात वर करणार ते पाहावं लागेल. आता पुढच्या बातमीकडे वळूयात. राज्याला अखेर पूर्णवेळ कृषी आयुक्त मिळालेले आहेत. पुणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवींद्र बिनवडे यांची आता कृषी आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. एकतीस मार्च रोजी डॉक्टर गेडाम यांची तडकाफडकी बदली करण्यात आली होती. त्यानंतर दोन दिवस राज्याला कृषी आयुक्त नव्हता. आयुक्तांना हटवून ऐन खरीपात कृषी विभाग वाऱ्यावर सोडण्यात आल्याची टीका झाली होती. त्यामुळे महाराष्ट्र कृषी शिक्षण आणि संशोधन परिषदेचे महासंचालक रावसाहेब भागडे यांच्याकडे आयुक्तपदाचा तात्पुरता पदभार दिला गेला होता. आयुक्तपदावर भागडे यांनाच कायम ठेवण्याचे प्रयत्न काही अधिकारी करत होते. दुसऱ्या बाजूला कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी विश्वासातील अधिकारी म्हणून बिनवडे यांच्या नावाला पसंती दिली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील ही पसंती मान्य करत बिनवडे यांच्या नियुक्तीच्या फाईलवर एक आठवड्यापूर्वीच स्वाक्षरी केली होती. परंतु मंत्रालयातील सामान्य प्रशासन विभागातून त्यांच्या नियुक्तीचं अधिकृत पत्र बाहेर येतच नव्हतं. त्यामुळं पुन्हा आयुक्तालयात उलट पुलट चर्चा सुरू झाल्या होत्या. अखेर अतिरिक्त मुख्य सचिव नितीन गद्रे यांनी मंगळवारी बिनवडे यांच्या नियुक्तीचं पत्र जारी केलं आहे. आता पुढची बातमी पाहूयात. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना ठरल्याप्रमाणे शंभर आणि पन्नास रुपयांचा दुसरा हप्ता देण्याची राज्य सरकार व साखर कारखानदार यांना सद्बुद्धी मिळावी, तसंच शक्तीपीठ महामार्ग रद्द व्हावा यासाठी शाहू महाराजांचं जन्मस्थळ कागल ते समाधीस्थळ कोल्हापूरपर्यंत माजी खासदार राजू शेट्टी यांनी छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त कैफियत शेतकऱ्यांची या पदयात्रेला सुरुवात केली आहे. ही पदयात्रा कागल ते कोल्हापूर अशी असणार आहे. यावेळी माजी खासदार राजू शेट्टी म्हणाले की सरकारनं शेतकऱ्यांना दिलेला शब्द पाळलेला नाहीये. सध्या जाहीर केलेला हमीभाव ही केवळ तडजोड आहे. अनुदान देऊन भाव नियंत्रित करत असल्यामुळं शेतकरी देशोधडीला लागलेला आहे. सरकारनं शेतकरी हिताचे निर्णय घ्यावेत यासाठी आजपासून म्हणजेच सव्वीस जूनला कागल ते कोल्हापूर अशी कैफियत यात्रा काढली असल्याचं शेट्टी म्हणाले. आता पुढची बातमी पाहूयात. नांदेड जिल्ह्यात मागील आठवड्यात जिल्ह्याच्या सर्वच भागात पावसानं हजेरी लावली. पेरणीयोग्य पाऊस झाल्यामुळं शेतकऱ्यांनी पुढील पावसाच्या आशेवर खरीपातील पेरण्यांना सुरुवात केली. अनेकांनी सोयाबीन, कापूस, हळद, तूर, उडीद, मूग, ज्वारी या पिकांची पेरणी केली. पण मागील दोन दिवसांपासून पावसानं पाठ फिरवली आहे. कोणत्याच भागात पावसाचा पत्ता नाहीये. आजपर्यंत जिल्ह्यात वार्षिक सरासरीनुसार एकशे चौतीस पूर्णांक सत्तर मिलीमीटर पाऊस पडणं अपेक्षित होतं, पण आजपर्यंत पंच्याऐंशी पूर्णांक पंच्याहत्तर टक्क्यानुसार एकशे पंधरा पूर्णांक पन्नास मिलीमीटर पावसानं हजेरी लावली आहे. यंदा मात्र जून महिना संपत आला असला तरी पावसाचा जोर वाढलेला नाहीये. काही ठराविक भाग वगळता पावसाचं प्रमाण जेमतेमच आहे. हा पाऊस वार्षिक सरासरीच्या बारा पूर्णांक शहाण्णव टक्के पाऊस तर नाहीच, उलट उन्हाचा चटका अधिक असल्यानं जमिनीतील ओल टिकून राहत नाही. परिणामी सोयाबीन, कापूस, हळद, तूर, मूग, उडीद, ज्वारी यासारख्या पिकं उगवण्याची शक्यता खूपच कमी आहे. त्यामुळं दोन दिवसात पाऊस झाला नाही तर शेतकऱ्यांपुढे दुबार पेरणीचं संकट उभं राहण्याची शक्यता आहे. आता पुढची बातमी पाहूयात. गेल्या वर्षात पीक विमा काढलेले केळी उत्पादक पात्र असताना सुद्धा लाभ मिळत नसल्यानं संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष ललित बाळे यांच्या नेतृत्वात तालुका कृषी अधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलन केलं. अकोट तालुक्यात पणज मंडळातील शेतकरी पीक विम्यासाठी पात्र असून सुद्धा विमा मिळालेला नाही. याबाबत शेतकऱ्यांनी पाठपुरावा केला असता विमा कंपनीचे अधिकारी शेतकऱ्यांना उडवाउडवीचे उत्तर देत होते. दरम्यान मंगळवारी म्हणजे पंचवीस जून रोजी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष बहाळे यांच्या नेतृत्वात पीक विमा पात्र शेतकऱ्यांनी अकोट तालुका कृषी कार्यालय गाठलं. संतप्त शेतकऱ्यांनी तालुका कृषी अधिकारी कार्यालयातच ठिय्या देत विमा मिळेपर्यंत अधिकाऱ्यांना कार्यालयात रोखून धरलं होतं. केळी उत्पादकांच्या मागणीची कंपनी स्तरावर दखल घेण्यात आली असून लाभ देण्याच्या दृष्टीनं पुढील कार्यवाही सुरू झाली आहे. कृषी विभागानं कंपनीला तातडीनं हा विषय मार्गी लावण्याचं सुचवलंय. संबंधित शेतकऱ्यांचे प्रस्ताव तपासणी करून मार्गी लावले जाणार आहेत असल्याची माहिती कृषी विभागानं दिली आहे. तर या होत्या आजच्या शेती आणि शेतकऱ्यांच्या हितासाठीच्या महत्त्वाच्या बातम्या. तुम्हाला दूध दराच्या प्रश्नाबद्दल काय वाटतंय? हे प्रकरण पशुसंवर्धन आणि दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण vikhe patil यांच्या अंगलट येणार का? विधानसभेत विखे यांना दणका बसणार का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.